हलवून घेते.
बघा हा दोडका किती मोठा आहे. मी काय शेणखताने वापलाय. बाळानो, हे दोडके गेले आणि किती दोडके लागलेत बघा. ही अडीच महिने झाले दोडके लावलेले. पाऊस काल जास्त म्हणून लवकर आले आहे. एवढा मोठा झालाय. कालवणासाठी कापतो. बघा हा दोडका किती मोठा आहे. मी काय शेणखताने वापलाय, त्याला तर काही खत घातलेलं नाही गावरान. अरे कालवणाला किती तोडते दोडके?
दोनच तोडा बस झालं.
एक लागला.
बाळांनो बघा, आता मालकाने दोडका आणल्यात काढून, लय दोडक्याचे यायला लावल्या. झणझणीत कमी सामानातच करून दाखवणार आहे मी. ह्या शिरा साऱ्या पळीने काढायच्या म्हणजे चविष्ट लागतं. अशा काढायच्या. बघा केवढा दोडका आहे का गावरान. आता हे चिरून फुडी करून घेते खाऱ्या वांग्यावर.
बघा बाळांनो कसं केलंय, फोडी केल्यात खाऱ्या वांग्यासारखे. आता हे माल मसाला भरायचा आणि शिजू घालायचं. बाळांनो दोडक्याला काय काय सामान घेतले सांगते. लसूण घेतलाय, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, घरी कुटल्याला मसाला घेतलाय, हळद घेतली, मीठ घेतलंय, खोबरं घेतलंय, कोथमीर घेतली, तेल घेतलंय. आता थोडं मीठ टाकते म्हणजे कुटत आहे खोबरं. आता बाळांनो लसूण आणि कोथमीर टाकून घेते. तर बाळांनो हे खोबरं, लसूण आणि हे वाटलंय कोथमीर. आता हे टाकते शेंगदाण्याचं कूट, कशाला टाकते. आता मीठ टाकते. आता सगळा मेळा पाक करते आणि भरून घेते. बघा आता साऱ्यात माल मसाला भरलाय, खारे वांग्यावणी होतंय का. आता तेल ओतून घेते. आता लसूण टाकून घेते. आता कोथिंबीर टाकून घेते. आता थोडी हळद टाकते. आता तेल लसूण चांगला तळसलाय, आता दोडका टाकून घेते. आता हलवून घेते. आता पाणी टाकून घेते. आता ह्या वाटणात थोडं पाणी टाकू. आता ह्याला शिजून देऊ चांगलं.
बघा बाळानं, आता कसली खळखळ उकळी आली बघा. बघा शिजत आला.
बाळानो, सारं जेवण तयार झालं आहे. मालकींनी काय काय वाढलं ते तुम्हाला सांगतो. हे झणझणीत रानातला दोडका, ज्वारीची भाकर, पुन्हा हे काकडी, शेंगदाणे, टमाटो, हे लोणचं.
रामकृष्ण हरी.
या बाळानो जेवायला. रामकृष्ण हरी. बिनपटक्या.